श्री स्वामी समर्थ. AnusRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं एक वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी पोहे एक तासभरासाठी भिजत ठेवले होते. ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर एक तासभर भिजत ठेवायचे पाण्यामध्ये. आणि मग आपण एक तासभरानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी निथळून काढून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये एक दोन मिरच्या बारीक तुकडे करून टाकलेले आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि 1 इंच आलं कट करून टाकलेलं आहे आणि 1-2 छोटे चमचे जिरे टाकायचे आहेत. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची आहे वाटण बनवताना. आणि हे आपल्याला पाणी न घालता असंच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथं कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. आपली डाळ आधीच भिजलेली असते, डाळीमध्ये थोडासा पाण्याचा अंश असतोच. तुम्ही बघू शकता मी पाणी न घालता याला वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकणार आहोत. त्यासाठी इथं 1 चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि 1 चमचा धनेपूड टाकायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून सुद्धा टाकायची आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, कारण आपण वाटण करताना हिरवी मिरची वापरलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. ही भजी खायला खूपच छान लागतात, कुरकुरीत होतात. इथं आपण कुठेही सोड्याचा वापर केलेला नाही. आता यामध्ये एक छोटा चमचा ओवा असा बारीक हातावर चोळून घालायचा आहे. भजी करायला घ्यायच्या आधी घालायचा ओवा. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मिश्रण जास्त आपण पातळ ठेवायचं नाही. पाणी वाटताना पाणी अजिबातच वापरायचं नाही आहे, ती तशीच डाळ वाटायची भिजवलेली. आता यामध्ये आपण जे भजी तळण्यासाठी तेल तापत ठेवलं होतं त्यातले 1-2 चमचे कडलेलं तेल यामध्ये घालायचं आहे, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आपलं तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण भजी तळून घेणार आहोत. ही भजी हातानेच गोल गोल सोडायची आहेत, चमच्याने त्याला व्यवस्थित आकार येत नाही, त्यामुळे हाताने अशी छोटी छोटी भजी सोडून घ्यायची.
ही आपल्याला मध्यम ते मोठ्या गॅसवरच तळायचे आहेत, बारीक गॅसवर तळायचे नाहीत, नाहीतर ही तेल खूप पितात. मोठ्या गॅसवर तळल्यामुळे तेल जास्त पित नाहीत, भजी छान कुरकुरीत होतात. मध्यम ते मोठ्या गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान सोनेरी रंगावर येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायची भजी आपल्याला. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कुठे भजी आपले तेलामध्ये तुटत नाहीयेत. वास तर खूप भारी दरवळतो हे भजी तळताना. बाहेर पाऊस आणि ही भजी जर तुम्ही घरात बनवलीत तर खूपच भारी, एकच नंबर लागतात खायला. तुम्ही बघू शकता आपली भजी तळून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊयात. कलर सुद्धा छान आलेला आहे. मी अजून एक तुम्हाला बॅच तळून दाखवते. अशा हाताने गोल गोल सोडायचे आहेत. तुम्हाला चमच्याने सोडायचं असेल तर चमच्याने सुद्धा सोडू शकता. आपल्या तेलामध्ये जेवढी बसतील तेवढीच टाकायची आहेत, नाहीतर ते एकमेकांना चिकटली जातात. एक बाजू खरपूस भाजली की मगच आपल्याला ते हलवायचं आहे. पलटी करून घ्यायचे आहेत भजे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ही भजी खायला खूपच सुंदर लागतात. पावसामध्ये भजी आणि गरम गरम चहा आणि ही गरम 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 भजी खायला खूप भारी लागतात. ती एक मजा वेगळीच असते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. ही भजी जर तुम्ही बनवली तर तो आपण नेहमी जी भजी बनवतो डाळीच्या पिठाची ती तुम्ही नंतर कधी बनवणार सुद्धा नाही. त्या भज्यांपेक्षा ही भजी खूपच सुंदर लागतात खायला. अशा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
तळताना सुद्धा थोडं जपूनच तळायचं आहे, अंगावर तेल वगैरे उडू शकतं नवीन जर कोण बनवत असेल तर. ही सुद्धा भजी आपली छान तळली गेलेली आहेत, तुम्ही बघू शकता. छान कुरकुरीत होतात, वरून कुरकुरीत आणि आतून मऊ. आपण आता ही तेल नितळून छान काढून घेऊयात. तेल पूर्ण नितळायचं आहे त्याचं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. आणि गरम गरमच भजी खायला खूप भारी लागतात. आपली भजी बनवून तयार आहेत. ही तुम्ही टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी चालतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.